MavalSatya live bulletin, परिपूर्ण सत्यता.
नमस्कार, मावसत्याला बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. साते तालुका मावळ येथील नवजीवन नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं मावळ विचारमंच वडगाव, एकविरा देवी जोगेश्वरी दुर्गा परमेश्वरी विवाह सोहळा समिती कार्ला, मावळ तालुका वारकरी संप्रदाय मंडळ, नवनीत करिअर अकॅडमी कामशेत, शिवदुर्ग बचाव पथक लोणावळा, स्वर्गीय पैलवान केशवराव ढोरे प्रतिष्ठान वडगाव मावळ, मोरिया महिला प्रतिष्ठान वडगाव मावळ, कुलस्वामिनी महिला मंच तळेगाव दाभाडे आणि सत्यमेव महिला महामंच ब्राह्मणवाडी यांचा संकल्प सामाजिक पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. नवजीवन नागरी सहकारी पतसंस्थेच्या 10व्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं.
एक चांगल्या पतसंस्था चालवण्याचं काम, खऱ्या अर्थाने पतसंस्था हा सामान्य माणसाला, गरजू माणसाला गरज भागवण्याचं काम ह्या पतसंस्थेच्या माध्यमातून होत असतं. अनेक आपण वेगळ्या भावनेने जरी राजकारणाकडे बघितलं तरी पतसंस्था, विकास सोसायट्या, जिल्हा बँक, अनेक अशा संस्था की सामान्य माणसाला, गरजू माणसाच्या तिथं साधन अडचणीतनं बाहेर काढण्याचं काम ह्या संस्था करत असतात. म्हणून मनापूर्वक ह्या सर्व संस्था चालकांचं आभार व्यक्त करतो.
खरं वास्तविकतेच्या साते एक लहानशा गावामध्ये उभ्या राहिलेल्या ह्या पतसंस्था आणि ह्या पतसंस्थेच्या निमित्ताने ज्या वेळेला ह्या ठिकाणी या तालुक्यातील विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अनेक संस्थांना ज्या वेळेला इथे आपण सन्मानित पुरस्कार देत आहे की मावळचा विचार हा किती मोठा असू शकतो, त्याचं मला वाटतं मूर्तिमंत उदाहरण म्हणून मी अविस्मरणीय क्षण म्हणतो या क्षणाला. आणि म्हणून 45 वर्ष वडगावातील शिवजयंती सुरू केल्यानंतर आम्ही 2000 एका नवीन शतकाचा प्रारंभ करीत असताना खरा हा मावळचा विचार या महाराष्ट्रामध्ये पोहोचला पाहिजे म्हणून मावळ विचार मंच या संस्थेची स्थापना केली. आज हा मावळचा विचार जो मंच, ज्यावेळेला तुम्ही आमच्या वडगावकरांचा ह्या ठिकाणी सत्कार केला, त्यावेळेला ह्या मावळात बसलेल्या प्रत्येक माणसाचा तो सत्कार आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
म्हणजे पुरस्काराची निवड करत असताना सर्व स्तरातील, सर्व क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्वांचा समन्वय याच्यामध्ये केलेला आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही.
खूप चांगल्या प्रकारे काम करतोय आणि तुम्ही ह्या दोन्ही संस्थेनी खरं तर आमच्या ह्या कामाची दखल घेतली, आमचा मान सन्मान केला.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.